शिरोळात दोन गटात धुमचक्री, पोलिस आले पळा पळा, पाडला बुक्का. शिरोळच्या संभाजी चौकात 12:45 वाजता अचानक दोन महाविद्यालयीन गट आमनेसामने आले. कुणाला काही कळण्या अगोदरच वडावडी धरपकड सुरू झाली. शिवीगाळ आणि लाताबुक्क्या आणि एकमेकांना खाली पाडून मारामारी सुरू झाली. तरुणांची झुंबड घुसली एका कॉम्प्लेक्समध्ये. त्यांना व्यापाऱ्यांनी हुसकावून लावले. भांडणं सोडवण्याचा प्रयत्न झाला, पण चौमस्तकी चढल्या इतक्यात पोलीस इन्स्पेक्टर समीर गायकवाड दाखल झाले आणि 1 वाजून 17 मिनिटांनी 1000हून अधिक असलेले तरुण पोलिसांच्या छडीला घाबरून भयभीत होऊन पळून गेले आणि 1 वाजून 20 मिनिटांनी संभाजी चौक शांत झाला. कुरुंदवाड, हसूर, मिरज या मार्गावर जाणाऱ्या एसटी गाड्या आणि वडाप खोळंबून थांबलेले निवांत निघून गेले. पण मधल्या काळात व्यापाऱ्यांनी दुकानाचे शटर खाली ओढून व्यापार बंद ठेवला होता. आदल्या दिवशीची दातपाडापाडीची खुन्नस दुसऱ्या दिवशी उफाळून आली होती.